नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व उमरगा या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती मुरुम आवक सतरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसंद्र चौतीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक चार क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.